कोल्हापुरातील पंचगंगा नदी प्रदूषण प्रकरणी जयंती नाल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण कार्यकर्ते आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून आज संयुक्त पाहणी होणार होती. मात्र या पाहणीला महापालिकेतील अधिकाऱ्यांनी दांडी मारलेली आहे. दोन दिवसांपूर्वी हरित लवादानं पंचगंगा प्रदूषण प्रकरणी कोल्हापूर महानगरपालिकेला अडोतीस कोटी रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. असं असताना देखील महापालिका अधिकाऱ्यांना मात्र याचं गांभीर्य असल्याचं दिसून येत नाही. पंचगंगा प्रदूषण प्रकरणी प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी आपली तक्रार नोंदवलेली आहे.
अंकुश पाटील, क्षेत्र अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, कोल्हापूर.
अ, पाहणीसाठी आलेला आहात तुम्ही. काय नेमकी परिस्थिती आता तुम्हाला दिसते? अ, काय नेमकी अवस्था आहे या सगळ्या?
आता पाहणी करण्यासाठी आलो आहे. आपल्या जयंती नाल्यामध्ये पाण्याचा ओव्हरफ्लो दिसत आहे. कचरा काढण्याचं वगैरे काम महानगरपालिकेकडनं चालू आहे, पंपिंग पण चालू आहे. पण महानगरपालिकेच्या आता जे आर के पाटील आहेत त्यांनी सांगितलं की कालच्या थोड्याशा पावसाच्या ह्याच्यामुळं ओव्हरफ्लोचं प्रमाण झालेलं आहे, तर पाणी ओव्हरफ्लो होऊन जात आहे नदीमध्ये.
ते किती धोकादायक आता आहे हे आणि ते त्याच्यावर वेळीच उपाययोजना नाही केल्या तर किती घातकही ठरू शकणार आहे नागरिकांसाठी.
पावसाचं
म्हणजे पाणी जे नाल्याला जात आहे ते नदीला मि मिसळणारेच आहे, पण ते धोकादायक वगैरे हे आता मी तसं काय <laughs> सांगू शकणार नाही असं म्हणजे.
नाही, पण
प्रदूषण नियंत्रण
हां,
पावसाचं कारण देत आहेत.
प्रदूषण नियंत्रण
पावसाचं का खरं तर तुम्ही अ, दोन दिवसापासून किंवा काल देखील तुम्ही येत होता.
हो हो.
अ, तुम्हालाही पावसाचं कारण पडतंय, तेवढा पाऊस झालेला आहे असं वाटतं तुम्हाला स्वतःला?
ओव्हरफ्लो ओव्हरफ्लोविषयी कसं आहे, ओव्हरफ्लोच्या आपल्या जसे वापर पाण्याचा वगैरे असतो तसा आपल्या दहा स सकाळच्या दरम्यान वापर पाण्याचा असतो, त्यामुळं पाऊस प्लस वापर हा दोन्हींच्या ह्याच्यामुळं ओव्हरफ्लो असू शकतो. कारण काल आम्ही होतो, काल ओव्हरफ्लोचा वगैरे तसा हे नव्हता इथं, त्या दृष्टीने.
प्रदूषण नियंत्रण मंडळानं महापालिकेवर आतापर्यंत सगळ्या कारवाया केलेल्या आहेत. नोटिसा बजावल्या, बँक गॅरंटी जप्त केली, वीज कनेक्शन तोडलं, सगळ्या म्हणजे तुमचे सगळे कागदी घोडे नाचवून झालेले आहेत.
हो हो हो
तरीसुद्धा महापालिकेला गांभीर्य नाही, प्रदूषण नियंत्रण मंडळाला गांभीर्य नाही. आता पुढची कारवाई काय असणार आहे तुमची?
नाही, आता पुढच्या कारवाई म्हणजे आपल्या कोर्टमध्ये कोर्टात पण आपले हे केसेस चालू आहेत, त्याच अनुषंगानं जे आता काय आपण म्हणजे आलेलो आहे व्हिजिट, की कारण कोर्टानं दिलेले निर्देश वगैरे जे आहेत की त्यांनी नाले अडवून त्याचं ट्रीटमेंट वगैरे करणं, तर ट्रीटमेंटचे शहात्तर एम एल डी, कुठे सतरा एम एल डी आणि चार एम एल डीचा नव्यानं चालू झालेलं आहे. हे अशा प्रकारे चालू आहे. अजून पुढच्या ह्याच्यात सहा एम एल डी ह्याच्यामध्ये आपल्या
कोर्टाने नेम
दुधाळीला वगैरे आहे, तर ते आणि अजून त्यांना करणं अपेक्षित आहे. कारण कसं आहे, पाण्याचा वापर वाढलेला आहे. पूर्वीचा पाण्याचा वापर आता राहिलेला नाही, तर आता पाणी वाढत चाललेलं आहे आणि ट्रीटमेंट कमी पडत आहे महानगरपालिका.
कोर्टाने नेमकं काय निर्देश दिलेत आणि काय नेमकी तुमच्याकडून अपेक्षा त्यांनी?
अंमलबजावणी कशी करताय तुम्ही?
कोर्टानं म्हणजे आपली ॲक्च्युली कसं आहे, सगळे पाणी जे आहे हे ड्रेनेज व्यवस्थेनं जोडलं गेलं पाहिजे एस टी पीला, पण ड्रेनेज व्यवस्था कोल्हापूरमध्ये हंड्रेड पर्सेंट नाही आहे. त्यामुळे जे नाले आहेत, नाल्यामध्ये ड्रेनेज येतं, तर ते नाले अडवून त्याचं ट्रीटमेंटकडं जाणं अपेक्षित आहे. पण जी आत्ता सध्याची महानगरपालिकेकडे ट्रीटमेंट फॅसिलिटी आहे ती कमी आहे.
ठीक.
हो.